ज्या जाहिराती दाखवल्या जातात ह्या जाहिरातीतनं भारतीय संस्कृतीचं पूर्ण हनन होत चाललेलं आहे. आपली संस्कृती जी आहे ह्या संस्कृतीमागे काहीतरी उद्देश असतात आणि मला असं लक्षात येतं आहे की आपण हे जे काही धर्माचं आचरण करतोय या धर्माच्या आचरणामध्ये आरोग्यप्राप्ती हा सगळ्यात मोठा भाग आहे. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले मंदिरामध्ये आहे, मालवण राजकोटच्या या मंदिरामध्ये. अत्यंत सुंदर वातावरण आणि अशा वातावरणामध्ये फिरायला येणाऱ्या मंडळींपैकी काही महिलांचा असा प्रश्न असतो की अशा मंदिर परिसरामध्ये आल्यानंतर मासिक पाळी पाळावी का? त्याचं उत्तर भारतीय संस्कृतीप्रमाणे जर देण्याचा प्रयत्न केला तर हो, असंच आहे. कोणतीही मंदिरं जी आहेत ही आपली धार्मिक स्थळं आहेत आणि धार्मिक स्थळांचा वारसा जपणं आणि जोपासणं ही भारतीय संस्कृती आहे. मासिक पाळी पाळणं ही भारतीय परंपरा आहे. अन्य कोणत्याही देशामध्ये या पाळीचा आरोग्याच्या दृष्टीने विचार कोणीच केलेला नाही आहे. कामाच्या निमित्ताने किंवा पुनरुत्पादनाच्या निमित्ताने जेवढा अभ्यास झाला तेवढाच. आयुर्वेदामध्ये असेल किंवा भारतीय अध्यात्मशास्त्रामध्ये असेल, भारतीय दर्शनशास्त्रामध्ये असेल की भारतीय विचार परंपरेमध्ये असेल, आमच्या रूढी परंपरेमध्ये असेल, मासिक पाळी पाळली जाते. मासिक पाळीचे ते चार दिवस जे आहेत, ज्या त्या चार दिवसामध्ये शरीरामधला रज हा धातू जो आहे, उपधातू जो आहे, हा शरीराच्या बाहेर जात असतो. बीजनिर्मितीचं ते कारण आहे. काम हा पुरुषार्थ प्राप्त करण्यासाठी आपल्याला जीवन दिलेलं आहे हेही आपल्याला माहिती आहे. पण या चार दिवसामध्ये या महिलेला पूर्ण विश्रांती पाहिजे असं असताना आज मासिक पाळी पाळू नका असं सांगणाऱ्या महिलाच जास्ती आहेत. त्यासाठी त्यांच्या जाहिराती करतात, त्याच्यातनं त्यांना सायकलिंग करतात, त्याच्यात रॉक क्लाइम्बिंग दाखवतात, त्याच्यात समुद्रात उड्या मारताना दाखवतात, धबधब्यात आंघोळ करताना दाखवतात. हा सगळा प्रकार अत्यंत चुकीचा असा मला वाटतंय. मासिक पाळी पाळण्यामध्ये काय दोष आहे? खरं सांगायचं तर दोष काहीच नाही आहे यामध्ये. उलट या चार दिवसामध्ये तिला सक्तीची आणि हक्काची विश्रांती मिळते. महिन्याचे तीसच्या तीस दिवस ती बाई घरामध्ये राब राब राबत असते, तिच्या कामाची किंमत कोणाला कळत नसते. या चार दिवसामध्ये ती बाई अस्पृश्य नाही आहे, हां, अस्पर्शा सांगितलेली आहे. आणि अशी अस्पर्शेला जर तिला एका घरामध्ये जर मुस्तीपूर्ण विश्रांती दिली, सन्मानाने विश्रांती दिली, हेटाळणीखोर नाही आहे वक्तव्य हे, तिला सन्मानाने जर समजा विश्रांती दिली तर काय बिघडलं? या निमित्ताने तिला विश्रांती मिळेल आणि घरातल्या सगळ्या पुरुष मंडळींना समजेल की स्त्रियांना घरात काय कामं पडतात आणि तिची जबाबदारी काय आहे. एक स्त्री जर घरात नसेल तर सगळ्या घरातल्या सामानांची उलथापालथ काय होऊन जाते हे नंतर कळतं. <laughs> नंतर मात्र ह्या चार दिवसानंतर आवरावरी करायला त्या बाईला दुप्पट काम करावं लागेल, हा भाग वेगळा. परंतु या चार दिवसात का होईना तिला विश्रांती पाहिजे. शरीरशास्त्राचा नियम असा असतो की शरीरातनं फक्त एकाच मार्गातनं रजप्रवर्तन होतंय असं नाही, तर शरीराच्या प्रत्येक रोमछिद्रामधनं शरीरामधील अशुद्धी, टाकाऊ द्रव्य बाहेर पडली जात असतात. आयुर्वेदात तर इतक्या स्पष्ट शब्दात निर्देश केलेला आहे की रजस्वला स्त्रीने जर कुठच्या झाडाला स्पर्श केला तर त्या झाडाला फुलं फुलं येण्याचंही बंद करतं. अन्नाला, पाण्याला, कपड्यांना स्पर्श करू नये, झाडांना स्पर्श करू नये, घरात प्रवेश करू नये, त्या चार दिवसात आंघोळसुद्धा करू नये असं सांगितलेलं आहे. हा, एवढं गलिच्छ राहायचं? गलिच्छ राहायला नाही सांगितलेलं. डोक्यावरनं आंघोळ करू नये किंवा फार पाण्याच्या संपर्कात राहू नये. दोन वेळा अंग पुसून घ्यायला काहीच हरकत नाही आहे. ताप आल्यानंतर नाही का आपण अंग पुसून घेत, त्याच पद्धतीने अंग पुसून घ्यायचं आणि संपूर्ण शरीराची स्वच्छता ठेवायची, हायजीन पाळायचं अगदी नियमाने आवश्यकच आहे. याचा अर्थ असा नाही आहे की तिने सायकलिंग करावं आणि रॉक क्लाइम्बिंग करावं आणि जोरजोरात काही फुटबॉल खेळावं. ज्या जाहिराती दाखवल्या जातात ह्या जाहिरातीतनं भारतीय संस्कृतीचं पूर्ण हनन होत चाललेलं आहे. आपली संस्कृती जी आहे ह्या संस्कृतीमागे काहीतरी उद्देश असतात आणि मला असं लक्षात येतं आहे की आपण हे जे काही धर्माचं आचरण करतोय ह्या धर्माच्या आचरणामध्ये आरोग्यप्राप्ती हा सगळ्यात मोठा भाग आहे. आपण याविषयीची चर्चा काही मागच्या भागांमध्ये केलेली आहे की सण आणि आरोग्य यांचा संबंध काय आहे, रूढी परंपरांचा आरोग्याशी संबंध काय आहे, ग्रहताऱ्यांचा आरोग्याशी संबंध काय आहे, सोवळ्या ओवळ्याचा आरोग्याशी संबंध काय आहे. तर हे सोवळंच झालं एका प्रकारचं. क्वारंटाईन होणं नाही का, हे चार दिवस दर महिन्याला त्या बाईने क्वारंटाईन होऊन राहावं. आता क्वारंटाईन शब्द वापरल्यानंतर तुमच्या लक्षात आलं काय नेमकं आहे, अस्पर्श. त्या पूर्ण घरालाच वाईट टाकल्यासारखं, हं, वाईट नाही टाकलेलं हे, तिला पूर्ण विश्रांती दिली. तसं आमच्याकडे सुवेर आणि सुतक हे दोन तसे बारा बारा दिवसांचे दिवस पाळले जातातच. एखाद्या घरात जन्म झाल्यानंतर ते घर अख्खं बारा दिवसांसाठी क्वारंटाईन होतं. एखाद्या घरात मृत्यू झाला तर ते घर चार बारा दिवसांसाठी क्वारंटाईन होतं. तसं या महिलेला हे चार दिवस जर आपण क्वारंटाईन ठेवलं तर तिला विश्रांती पण मिळेल, तिच्या तब्येतीची पण काळजी घेतली जाईल. आज भारतातल्या महिलांचं हिमोग्लोबिनचं प्रमाण सगळ्यात कमी मिळतं. का कमी मिळतं? तिला खाण्यासाठी वेळ नसतो आणि स्वतःकडे लक्ष द्यायला सवड नसते. या निमित्ताने चार दिवस तिला सक्तीची विश्रांती दिलीच गेली पाहिजे, पाळी पाळलीच पाहिजे. आणि त्यासाठी औषधं घेऊन पाळी पुढे ढकलायची की लवकर आणायची, काही धार्मिक कार्यामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे, माझ्याशिवाय ते दुसऱ्याचं चालणारच नाही आहे, मी नसले घरात तर कसं होणार यांचं सगळ्यांचं, असा विचार करण्याची आवश्यकता नाही आहे. इथे कुणी कोणाचं अडत नाही. इतकी माणसं आपल्या घरामध्ये मृत्यू पावून गेलेली आहेत, कोणाचंही अडलेलं नाही. हेच तर तत्व आपल्याला भारतीय संस्कृती सांगते की पुढे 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 चालत राहा, थांबू नका, थांबला तो संपला. धन्यवाद.